नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. अ, सर्वप्रथम अ, सर्व नागरिकांना नवीन वर्ष दोन हजार सव्वीस निमित्त अ, हार्दिक शुभेच्छा. अ, आज नवीन वर्ष दोन हजार सव्वीस निमित्त आम्ही म्हसवड पोलिसांनी अ, नागरिकांना एक अनोखी भेट दिलेली आहे. अ, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की अ, आम्ही चोरीस गेलेले आणि हरवलेले जवळपास बेचाळीस मोबाईल, ज्यांची किंमत अकरा लाख रुपये किंमत आहे, इतक्या किमतीचे मोबाईल आज रोजी आम्ही नागरिकांना परत दिलेले आहेत. हे सर्व मोबाईल आमच्या म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीमधून चोरीला गेलेले होते, तसेच काही मोबाईल हे हरवलेले होते. या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की अ, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अपर पोलीस अधीक्षक अ, वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही कामगिरी केलेली आहे. हे सर्व मोबाईल आम्ही सीईआयआर पोर्टलच्या माध्यमातून आम्ही हे मोबाईल शोधलेले आहेत. मी या अनुषंगाने अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्या नागरिकांचे मोबाईल हरवले जातील किंवा चोरीला जातील, तर त्यांनी तात्काळ या अनुषंगाने पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देणं आवश्यक आहे, जेणेकरून या सीईआर पोर्टलच्या माध्यमातून आम्ही हे सर्व मोबाईल तुम्हाला शोधून देऊ अ, शकतो. मी आणखीन या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की संपूर्ण दोन हजार पंचवीस या सालामध्ये जवळपास ब्याण्णव मोबाईल अठ्ठावीस लाख रुपये किमतीचे आम्ही अ, आतापर्यंत नागरिकांना परत केलेले आहेत. आणि हे जे मोबाईल आज बेचाळीस मोबाईल आम्ही परत दिलेले आहेत, आज हे नवीन वर्ष दोन हजार सव्वीस निमित्त त्याचा आज पोलीस ठाण्यामध्ये अ, आम्ही नागरिकांना त्याचं वाटप केलेलं आहे. हे सर्व मोबाईल आम्ही महाराष्ट्र, त्याचबरोबर अ, कर्नाटक, राजस्थान, दिल्ली, पश्चिम बंगाल, केरळ, तामिळनाडू, मध्य प्रदेश, गुजरात अशा राज्यांमधनं आणि महाराष्ट्रामधील विविध जिल्ह्यांमधनं आम्ही हे मोबाईल शोधून आणलेले आहेत. आणि ही संपूर्ण अ, ज्या डिटेक्शनची ही जी कारवाई आहे ती माझ्यासोबत आमचे सर्व दुय्यम अधिकारी, त्याचबरोबर आमचे सी आर पोर्टलचे कामकाज बघणारे police constable Sapkal, police constable Jadhav, police constable Shirkule, police constable Bhadule, police constable अ, मुलानी आणि आमचा इतर सर्वच डिटेक्शनचा स्टाफ आणि इतर आमचे सर्वच बीट अंमलदार आणि अ, सर्व अ, पोलीस अंमलदार यांनी केलेली. याच्यामध्ये आम्हाला सायबर डिपार्टमेंटचे विशेष सहकार्य झालेले आहे. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की मोबाईल चोरी अनुषंगाने तुम्ही तात्काळ आमच्याकडे तक्रार नोंदवा, आम्ही नक्की तुमचा मोबाईल शोधून देण्याचा प्रयत्न करू.